नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. Chandigarh महापालिकेमध्ये महापौर पदाच्या निवडणुकीवरनं जो वाद निर्माण झाला, म्हणजे तिकडे आप आणि काँग्रेसची मताधिक्य अधिक असतानाही भाजपचा महापौर झाला. आठ मतं आपची बाद ठरली. त्यामुळे सगळीकडे जल्लोष होता. म्हणजे भाजपवाल्यांकडे काय जादू आहे की काहीही झालं तरी भाजपचंच तिथे जो प्रमुख आहे, महापौर आहे, निवडून येतो. पण हे प्रकरण न्यायालयात गेलं. आपच्या मंडळींनी म्हटलं की आमची मतं बाद होऊच शकत नाहीत. ती बाद झाली कशी? सर्वोच्च न्यायालयात हे प्रकरण गेलं. न्यायालयाने निकाल दिला आणि या निकालामध्ये त्यांनी आठ मतं ही वैध ठरवली. कारण मत जर बाद व्हायचं असेल तर एका व्यक्तीने दोन जणांना, एकापेक्षा अधिक जणांना मतदान करायला पाहिजे किंवा ओळख पटेल अशी काहीतरी तिकडे खाडाखोड केली पाहिजे. यापैकी काहीच झालं नाही आणि तरी देखील मतं बाद झाली. प्रश्न असा निर्माण होतो, भाजपला ही अवदसा का सुचली? पंधरा राज्यात सत्ता आहे, पुन्हा चंदीगडमध्ये सत्ता असावी यासाठी हे काय झालं? आता निवडणूक निकाल लागल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी न्यायालयात सांगितले की ही माझी चूक आहे. त्यांनी चूक ही स्वतःहून केली का? त्यांना तसं वाटत होतं का की आपचा महापौर होऊ नये, भाजपचा व्हावा? दोष कोणाचा? यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी तपासातून बाहेर यायला पाहिजेत. त्या भले निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावरती कारवाई होईल, पण हे झालं कसं, घडलं कसं, कशासाठी त्यांनी हे केलं, हे पण समोर यायला पाहिजे. आणि भाजपतल्या कुठल्या धुरीणांनी हे करायला लावलं? एकीकडे साधन सुचिता, नैतिकता आणि पार्टी विथ डिफरन्स असे शब्दप्रयोग केले जातात, तर दुसरीकडे सत्तेसाठी वाटेल ते करण्याची तयारी असते. हे कुठून आलं? हे कोणत्या तत्वज्ञानात बसतं? का राजकारणामध्ये काहीही करा, सगळं माफ असतं. प्रेमामध्ये आणि राजकारणामध्ये सगळं काही माफ असतं असं म्हटलं जातं. त्याचं प्रत्यंतर ह्याच्यातून आहे हे गृहीत धरायचं का? मग इतरांपेक्षा भाजपा वेगळा कसा हे तरी लोकांना पटवून सांगा. काय आहे की बूंद से गई सो हौद से नहीं आती, बिरबल आणि अकबरांच्या कथातलं एक उदाहरण आहे.
मग तुम्ही एकदा जर चूक तुमच्याकडनं झाली ना, अत्तराचा फाया खाली पडला आणि एक थेंब खाली पडला म्हणून तुम्ही माती सगट त्याला बोट लावलं आणि हुंगवलं, मग ते कोणीतरी पाहिलं म्हणून पुन्हा हौदभर अत्तर ठेवलं, काही उपयोग नाही. काय आहे की ह्या सगळ्या प्रकारामध्ये सगळीकडे तुमची सत्ता आहे, लोक तुमच्याकडे वा हे इतरांपेक्षा वेगळे आहेत असं पाहतायत, तर मग जिकडे आपल्याला सत्ता नाही, जिथे लोकांनी आपल्याला नाकारले त्या ठिकाणी काहीही करून आपण सत्तेत जायचं, हे गणित कसं, हे कोणत्या तत्त्वज्ञानात बसतं हे तरी कळलं पाहिजे. न्यायालयाकडे मागणी करण्यात आली पुन्हा फेर मतदान घ्या. न्यायालयाने सांगितलं की फेर मतदान घेतलं जाणार नाही, पुन्हा घोडे बाजारला संधी दिली जाणार नाही. भाजपने तिकडे आपचे तीन नगरसेवक ऑलरेडी भाजपमध्ये घेऊन ठेवले होते, म्हणजे समजा असं झालं तर पुन्हा भाजपचा तिकडे महापौर व्हावा. पण न्यायालयाने म्हटलं की आहे ते मतं जे आहेत ना ते आम्ही पाहू, आणि ते त्यांनी पाहिल्यानंतर जो निकाल दिला तो धक्कादायक आहे. आणि भाजपच्या महापौरांनी राजीनामा दिला आणि तिकडे आपचा महापौर विजयी झालेला आहे. स्वतंत्र भारताच्या निवडणुकीच्या एकूण पद्धतीमध्ये चंदीगड महापौर पदाची ही निवडणूक ही ऐतिहासिक ठरणार आहे. म्हणजे वर्षानुवर्ष अरे काय झालं होतं त्या काळी दोन हजार चोवीसमध्ये तिकडं काय गडबड झाली होती ही नोंद होणार आहे. आणि भाजप जो इतरांपेक्षा आम्ही काही वेगळे आहोत असा दावा करतोय तर ह्यांचेही पा पाय मातीचेच आहेत, हा काही इतरांपेक्षा अजिबात वेगळा नाही, हे दृढ करणारं, हे निश्चित करणारं असं हे उदाहरण आहे. मित्रांनो, भाजपच्या ज्या पद्धतीची वाटचाल चालू आहे, नरेंद्र मोदींवरती लोक विश्वास ठेवतात, पण त्यांच्या खालची जी मंडळी आहेत ती ज्या पद्धतीनं काम करतायत त्यांच्याकडे बघितल्यानंतर मग कोणासाठी, मोदीसाठी करायचं का या लोकांसाठी करायचं असा संभ्रम निर्माण व्हावा अशी परिस्थिती या चंदीगड महापौर पदाच्या निवडणूक निकालाने तयार झालेली आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.